श्री स्वामी समर्थ संदेश. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटात कधीच खचून जाऊ नका, कारण स्वामींची शक्ती तुमच्यासोबत आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी, फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. ज्यांच्या मुखी स्वामींचे नाम, त्यांच्या आयुष्यात कुठून येणार विराम. श्री स्वामी समर्थ. तू फक्त कर्म कर, फळांची चिंता नको करू. तुझ्या कष्टाचे सामर्थ्य करायला स्वामी समर्थ आहेत. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामी कृपेचा एक दरवाजा नक्की उघडतो. अक्कलकोट स्वामींची जय. स्वामी नामाचा मंत्र ज्यांच्या ओठी, सुख समृद्धी दाटे त्यांच्या घरीदारी. देणारा तो समर्थ असताना मागणारा मी पामर का हो? सर्व काही स्वामींच्या चरणी अर्पण, श्रद्धा आणि सबुरी हेच स्वामी भक्तीचे मूळ आहे. बाकी सर्व मोहमाया आहे. मी आहे ना हा स्वामींचा शब्द आपल्याला जगण्याचे बळ देतो. शुभ प्रभात. श्री स्वामी समर्थ. नशीब पुसून नवीन नशीब लिहिण्याची ताकद फक्त स्वामी समर्थांच्या चरणात आहे. मनापासून मारलेली हाक स्वामींना अक्कलकोटपर्यंत नक्कीच ऐकू येते. संकटे येतील आणि जातील, पण स्वामींचा हात ज्याच्या धरलाय तो कधीच पडणार नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त त्यात श्री स्वामी समर्थ नामाची गोडी हवी. माणसाने कोणाचेही मन दुखवू नये, कारण प्रत्येकाच्या हृदयात माझे स्वामी वास करतात. विचार बदला, स्वामी तुमचे नशीब बदलतील. श्री स्वामी समर्थ. ज्यांची भक्ती खरी त्यांची शक्ती मोठी. स्वामी सदैव पाठीशी, काळजी नसावी. स्वामी आहेत ना. आजचा दिवस स्वामीमय जावो. हजारो हात ओढायला पुढे आले तरी सावरणारे स्वामींचे दोन हात खूप खंबीर आहेत. जेथे स्वामी समर्थ तेथे नाही कशाचे व्यर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. विश्वास ठेवा, जे तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. उशीर होईल पण अंधार नाही. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.